नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. I S I आणि दहशतवादी संघटनांमध्ये साटलोटं असल्याचा डेव्हिड हेडलीचा गौप्यस्फोट. चालू आर्थिक वर्षाच्या अखेरीला देशाचा आर्थिक विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्क्यांवर पोचण्याचा सांख्यिकी कार्यालयाचा अनुमान. सियाचेनमध्ये हिमस्खलनात गाडल्या गेलेल्या जवानांपैकी एक जवान जिवंत स्थितीत आढळला, पाच जणांचे सापडले मृतदेह. स्थानिक लोकभावनांचा विचार करूनच पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदराविषयी निर्णय घेतला जाईल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि नेपाळचे माजी पंतप्रधान सुशील कोयराला यांचं निधन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पाकिस्तानी गुप्तहेर संघटना I S I आणि दहशतवादी संघटनांमध्ये साटलोटं असल्याचा आणखी एक गौप्यस्फोट डेव्हिड हेडलीनं आज केलाय. दोन हजार आठ सालच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी या कटाचा सूत्रधार आणि लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी डेव्हिड हेडलीची साक्ष आज दुसऱ्या दिवशीही मुंबईतल्या विशेष न्यायालयात नोंदवण्यात येत आहे. त्यावेळी हेडलीनं हा खुलासा केलाय. हेडली सध्या अमेरिकेच्या ताब्यात असून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याची साक्ष नोंदवण्यात येत आहे. लष्कर ए तय्यबाचा म्होरक्या हफीज सईद हाच मुंबईवरील हल्ल्याचा मूळ सूत्रधार असून त्याच्या सांगण्यावरूनच आपण सव्वीस अकराच्या कटात सहभागी झालो अशी कबुली काल हेडलीनं न्यायालयासमोर दिली होती. हाफिज सईदमुळेच आपण लष्कर ए तय्यबात दाखल झालो, तसंच आपण I S I या पाकिस्तानी गुप्तचर संघटनेच्या संपर्कात होतो अशी माहितीही त्यांनी दिली आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ पूर्वी याच दहा दहशतवाद्यांनी मुंबईवर दोन वेळा हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तो अयशस्वी ठरला असं हेडलीनं आपल्या साक्षीत म्हटलं आहे. मुंबई हल्ल्याच्या कटाच्या नियोजनासाठी आपण दोन हजार सहा ते दोन हजार आठ या काळात अनेक वेळा मुंबईत येऊन गेलो. Taj hotel, Oberoi hotel, Nariman house या ठिकाणांची माहिती घेऊन व्हिडिओ आणि नकाशे बनवण्याचं काम आपणच केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान सव्वीस अकरा हल्ल्यासंदर्भात न्याय मिळण्याच्या दृष्टीनं भारताला सर्वतोपरी मदत करायला कटिबद्ध असल्याचं अमेरिकेनं स्पष्ट केलं आहे. चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्के इतका राहण्याचं अनुमान असून गेल्या पाच वर्षातला तो सर्वाधिक दर असेल. उत्पादन आणि कृषी क्षेत्रातल्या प्रगतीच्या जोरावर भारतानं आर्थिक विकास दरात चीनलाही मागे टाकलंय. चालू आर्थिक वर्षातील तिसऱ्या तिमाहीत विकास दर सात पूर्णांक तीन दशांश टक्के इतका नोंदवला गेलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत विकास दरात सुधारणा झाली आहे. मात्र दुसऱ्या तिमाहीच्या तुलनेत विकास दरात किरकोळ घसरण झाली आहे. केंद्रीय सांख्यिकी कार्यालयानं काल जारी केलेल्या आकडेवारीनुसार हा विकास दर हा प्रमुख वित्त संस्थांनी वर्तवलेल्या अंदाजापेक्षा अधिक आहे.
देशाचा सर्वोच्च विकास दर दोन हजार दहा अकरा या आर्थिक वर्षात आठ पूर्णांक नऊ दशांश टक्के इतका होता. सध्या विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्क्यांवर पोचणं ही सकारात्मक बाब असून सरकारनं गेल्या दीड वर्षात राबवलेल्या आर्थिक सुधारणांचा हा परिणाम असल्याचं आर्थिक मंत्रालयाचे सचिव शक्तिकांत दास यांनी सांगितलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या सियाचेन या अतिदुर्गम सीमावर्ती भागात गेल्या तीन तारखेला झालेल्या हिमस्खलन दुर्घटनेत दहा जवान गाडले गेले होते. बर्फाखाली गाडल्या गेलेल्या या जवानांच्या शोधमोहिमेत लान्स नाईक हनुमंत थापा हा जवान तब्बल सहा दिवसानंतर जिवंत स्थितीत सापडला आहे. पंचवीस फूट बर्फाखाली अडकलेल्या थापा याची प्रकृती मात्र गंभीर असून त्याचा उपचारांसाठी नवी दिल्लीत आणण्यात आलाय. या दुर्घटनेतल्या पाच जवानांचे मृतदेह हाती लागले असून अन्य दोघांचा शोध घेण्यात येतोय. सध्याच्या काळात सियाचेनमधलं तापमान शून्यापासून उणे पंचेचाळीस अंश सेल्सिअस इतकं असतं आणि हिमकडे कोसळण्याच्या घटनाही इथे वारंवार घडत असतात. दरम्यान या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर सियाचेनमधून भारतीय सैन्य काही काळासाठी मागे घेण्याची शक्यता संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी फेटाळून लावली आहे. इंटरनेट सेवा सर्वांसाठी समान असावी, इंटरनेट वापरासाठीच्या दरांमध्ये फरक नसावा असं काल भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायनं स्पष्ट केलंय. ट्रायचे अध्यक्ष आर एस शर्मा यांनी काल यासंदर्भात नवी नियमावली जारी केली. नियमभंग करणाऱ्या इंटरनेट पुरवठादार कंपन्यांना दिवसागणिक पन्नास हजार रुपये दंडाची तरतूदही ट्रायनं केली आहे. फ्री बेसिक्सच्या नावाखाली इंटरनेट समानतेला धक्का पोचवणाऱ्या फेसबुकसारख्या अन्य कंपन्यांना ट्रायच्या या नियमावलीमुळे हादरा बसलाय. इंटरनेट समानतेचं तत्व भंग करणाऱ्या कोणत्याही योजनेला प्रतिबंध, त्याचप्रमाणे आपत्कालीन परिस्थितीमध्ये अत्यावश्यक सेवांसाठीचे दर कमी करायला मंजुरी यासारख्या तरतुदी ट्रायनं आपल्या नव्या नियमावलीत केल्या आहेत. तसंच दर दोन वर्षांनी या नियमावलीचा आढावाही घेण्यात येणार आहे. इंटरनेट समानतेचा मुद्दा ऐरणीवर आल्यानंतर ट्रायनं नागरिकांच्या हरकती आणि सूचना मागवल्या होत्या. काँग्रेसनं अंगीकारलेली आर्थिक धोरणं गेल्या पंचावन्न वर्षात शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे प्रश्न सोडवू शकली नाहीत, अशी टीका केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लखनौ इथे केली. यापूर्वी पंडित नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी आणि आता राहुल गांधी यांनी गरिबी हटवण्याच्या घोषणा दिल्या, पण प्रत्यक्षात मात्र गरिबी कायमच राहिली. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं केंद्र सरकार गरिबांना केंद्रस्थानी ठेवून आपली धोरणं राबवतंय, असं त्यांनी जनसंवाद कार्यक्रमात सांगितलं. भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रवाद, सुशासन आणि अंत्योदयाचा वसा घेतला असून त्यादृष्टीनं सरकारची वाटचाल सुरू असल्याचंही ते यावेळी म्हणाले. पालघर जिल्ह्यातल्या नियोजित वाढवण बंदराविषयी लोकभावना तीव्र असल्यानं जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय या बंदराविषयी कोणताही निर्णय घेतला जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठी युतीचे उमेदवार अमित घोडा यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री काल पालघर इथे आले होते, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या आदिवासी विद्यार्थ्यांना पुरेशा सोयीसुविधा तसंच अभ्यासासाठी पोषक वातावरण मिळावं यासाठी राज्य सरकारनं पावलं उचलल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
आदिवासी आश्रमशाळांचा दर्जा उंचावण्याबरोबरच या विद्यार्थ्यांना शहरातल्या चांगल्या शाळांमध्ये शिक्षण मिळण्यासाठी योजना सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. आदिवासी बांधवांना लाभ मिळावा या दृष्टिकोनातून पालघर जिल्ह्याला विशेष दर्जा देण्यासाठी कायदा बनवण्याबाबत राज्य सरकार विचारविनिमय करत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांनी शेतीसह शेळी आणि कुक्कुटपालन तसंच दुग्ध व्यवसाय केल्यास त्यांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकेल, असं मत विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केलं आहे. औरंगाबाद जिल्ह्यातल्या सिल्लोड इथे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत तीस हजार लिटर क्षमतेच्या दूध शीतकरण केंद्राचं भूमिपूजन दुग्धविकास तसंच कृषीमंत्री एकनाथ खडसे यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना हरिभाऊ बागडे यांनी हे मत व्यक्त केलं. दुग्धविकास करणाऱ्या दूध संघांनी विपणनाचं तंत्र अवगत केलं तर ते अमूलप्रमाणेच देशभरात दूध पोचवू शकतात, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी एकनाथ खडसे यांनी सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती दिली. या कार्यक्रमाला आमदार अब्दुल सत्तार यांच्यासह दूध संघाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं असून त्यांच्या मागण्यांबद्दल लवकरच शासकीय निर्णय प्रसिद्ध केला जाईल, अशी ग्वाही राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगल्या प्रकारच्या योजना सरकारकडून अंमलात आणल्या जातील, असं आश्वासनही त्यांनी दिलंय. ज्येष्ठ नागरिकांच्या चौदा वर्षापासूनच्या प्रलंबित मागण्या सरकारनं मान्य केल्याबद्दल भाजपा आमदार मेधा कुलकर्णी यांच्या वतीनं बडोले यांचा काल पुण्यात जाहीर सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या सव्वीस जानेवारीपासून कन्याकुमारी इथून सुरू झालेली रिपब्लिकन पक्षाची भारत भीम यात्रा येत्या आठ एप्रिलला मुंबईत दाखल होतेय. या यात्रेनिमित्त शीव इथल्या सोमय्या मैदानावर नऊ एप्रिलला जाहीर सभा घेण्यात येणार असल्याची माहिती काल आयोजित केलेल्या पक्षाच्या बैठकीत देण्यात आली. मध्य प्रदेशातल्या महू या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मगावी या यात्रेचा समारोप होईल. देशातल्या जातीपाती नष्ट होऊन समता प्रस्थापित व्हावी या उद्देशानं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली ही भारत भीम यात्रा काढण्यात आली आहे. लहान मुलांना आमिष दाखवून अपहरण करणाऱ्या मध्य प्रदेशमधल्या दोन आरोपींना परळी रेल्वे पोलिसांनी उदगीर इथे ताब्यात घेतलंय. गेल्या अनेक दिवसापासून या व्यक्ती राज्यातल्या लहान मुलांचं अपहरण करत असल्याचं दिसून आलंय. उदगीर रेल्वे स्थानकावर हे दोघं सात वर्ष वयाच्या मुलाला नवीन कपडे देण्याचं आमिष दाखवून पळवून नेण्याचा प्रयत्न करत होते. मुलाच्या आजोबांच्या लवकरच ही गोष्ट लक्षात आल्यानं त्यांनी आरडाओरडा केल्यामुळे प्रवाशांनी एकत्र येऊन मुलाची सुटका केली आणि आरोपींना रेल्वे पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांनी त्या दोघांना अटक केली असून अधिक तपास करत आहेत.
कर्नाटकात काल हुबळी रेल्वे स्थानकातल्या पार्सल ऑफिसची इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत सहा जणांचा बळी गेला असून पंधरा जण जखमी झालेत. काल संध्याकाळी ही दुर्घटना घडली आहे. त्यानंतर ढिगारा हटवण्याचं काम रात्री उशिरा पूर्ण झालं आहे. जखमींवर हुबळी इथल्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी शिवाजी कांबळे यांनी दिली आहे. भारत आणि नेपाळ दरम्यानचे संबंध अधिकाधिक दृढ करण्यात महत्वाची भूमिका निभावलेले नेपाळचे माजी पंतप्रधान सुशील कोयराला यांचं काल मध्यरात्री निधन झालं. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. गेल्या अनेक दिवसापासून ते फुफ्फुसाच्या कर्करोगानं आजारी होते. ते नेपाळी काँग्रेसचे अध्यक्षही होते. कोयराला यांच्या निधनानं भारतानं चांगला मित्र गमावलाय अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. आसाममध्ये सुरू असलेल्या बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं काल चौथ्या दिवशीही आपली घोडदौड कायम राखली असून आतापर्यंत भारतानं त्रेपन्न सुवर्ण, वीस रौप्य आणि सहा कांस्य पदकांची कमाई केली आहे. तिरंदाजीत महिला, पुरुष आणि मिश्र गटात भारतानं सुवर्ण पदकं पटकावली आहेत. भारोत्तोलनात कविता देवीनं पंच्याहत्तर किलो वजनी गटात सुवर्ण पदकाची कमाई केली आहे. सायकलिंगमध्ये चाळीस किलोमीटर स्पर्धेत विद्या लक्ष्मी, चाओबा देवी, ऋतुजा सातपुते आणि मनीषा यांच्या संघानं सुवर्णपदक पटकावलं आहे. भारोत्तोलन स्पर्धेच्या पंच्याऐंशी किलो पुरुष गटात विकास ठाकूरनं सुवर्णपदक पटकावलंय, तर संदीप शेजवाळनं पन्नास मीटर जलतरण स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून आपल्या तिसऱ्या सुवर्णपदकाची नोंद केली आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात आज झालेल्या पुरुष हॉकी सामन्यात पाकिस्ताननं भारतावर दोन विरुद्ध एक गोलनं विजय मिळवला आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या नक्षलदृष्ट्या संवेदनशील असलेल्या देवरा तालुक्यात नक्षलवाद विरोधी जनजागृतीसाठी तीन दिवसीय आंतरराज्य कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. काल संपलेल्या या स्पर्धेत छत्तीसगड आणि महाराष्ट्रातल्या तीनशे अठ्ठ्याहत्तर महिला आणि एकशे एकोणनव्वद पुरुष खेळाडूंनी सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे स्पर्धेतल्या महिला संघात सातपैकी चार महिला विवाहित असण्याची अट असतानाही महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला होता. या स्पर्धा चिंचगड पोलीस ठाण्याचे कर्मचारी कोणतीही शासकीय मदत न घेता स्ववर्गणी आणि लोकसहभागातून गेली दोन वर्ष करत आहेत. यंदाच्या स्पर्धेत छत्तीसगड राज्यातल्या जयशीतला माता क्रीडा मंडळानं महिला गटात तर गोंदिया इथल्या पोलीस लाईन युवा क्रीडा मंडळानं अजिंक्यपद पटकावलं. विजेत्या पुरुष संघाला एकतीस हजार तर महिला संघाला एकवीस हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं आहे. आणि आता क्रिकेटची बातमी. भारत आणि श्रीलंका क्रिकेट संघामधला पहिला टी ट्वेंटी क्रिकेट सामना आज पुण्यातल्या गहुंजे स्टेडियमवर होणार आहे. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर दोन्ही संघांसाठी हा सामना महत्वाचा ठरणार आहे. काल दोन्ही संघांनी गहुंजेच्या मैदानावर सराव केला. भारतीय संघानं नुकतीच ऑस्ट्रेलियाविरुद्धची टी ट्वेंटी मालिका जिंकल्यामुळे संघाचं मनोबल उंचावलं आहे.
भारतीय संघ श्रीलंकेविरुद्धची ही मालिकाही जिंकून विजयी परंपरा कायम ठेवेल असा विश्वास कर्णधार धोनीनं पत्रकार परिषदेत काल व्यक्त केला. तर आपल्या संघातले बरेच खेळाडू नवोदित असले तरी आम्ही सर्वोत्तम खेळ करून जिंकण्याचा प्रयत्न करू, असं श्रीलंकेचा कर्णधार दिनेश चांदीमल यांनी सांगितलंय. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. I S I आणि दहशतवादी संघटनांमध्ये साटलोटं असल्याचा डेव्हिड हेडलीचा गौप्यस्फोट. चालू आर्थिक वर्षाच्या अखेरीला देशाचा आर्थिक विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्क्यांवर पोचण्याचा सांख्यिकी कार्यालयाचा अनुमान. सियाचीनमध्ये हिमस्खलनात गाडल्या गेलेल्या जवानांपैकी एक जवान जिवंत स्थितीत आढळला, पाच जणांचे सापडले मृतदेह. स्थानिक लोकभावनांचा विचार करूनच पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदराविषयी निर्णय घेतला जाईल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि नेपाळचे माजी पंतप्रधान सुशील कोयराला यांचं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.